अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातील या पहिल्या गुरुवाराच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, बघाच मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आपण वर्षभर या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो, कारण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं व्रत धरतो, माता लक्ष्मीची पूजा करतो, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असंख्य आपण सेवा करत असतो. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात जर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची तुम्ही एकत्रित सेवा केली, यांची जर तुम्ही एकत्रित आराधना केली तर तुमच्या आयुष्यामध्ये <clears throat> कधीही पैशांची कमतरता राहत नाही, घरामध्ये कधीही तुमच्या दारिद्र्य येत नाही. त्यामुळे वर्षभर जे लोक काहीच करत नाहीत किंवा ज्यांना काहीच जमत नाही ती लोक देखील आवर्जून या वर्षातील मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची काही ना काही सेवा किंवा काही ना काही आराधनाही नक्कीच करतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मार्गशीर्ष महिन्यातील आज असणाऱ्या गुरुवारी करावायचा एक सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आजपासून तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारपासून ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर अखंड तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती राहील. घरामध्ये नेहमीच भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद राहील, ज्यामुळे धन धान्य यांमध्ये बरकत राहील. कधीही धनाची धान्याची कमतरता भासणार नाही. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक बाबतीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. जोपर्यंत ही वस्तू म्हणजे मार्गशीर्ष महिन्यापासून जोपर्यंत ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल तोपर्यंत तुम्हाला यश, आपण म्हणतो ना की यश तुमच्याकडे खेचून येईल, कधीच अपयश येणार नाही किंवा कधीही तुम्हाला निराशा पाहायला मिळणार नाही. आता कुठली वस्तू आहे, काय उपाय आहे हे सगळं पुढे सांगते, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मी तुम्हाला दोन वस्तू सांगणार आहे, दोघांपैकी एक वस्तू जरी तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तरीही चालेल. आता सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे चांदीचं नाणं. चांदीचं नाणं बाजारातून खरेदी करा किंवा तुमच्या देवघरात तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलेलं चांदीचं एखादं जुनं नाणं असेल ते तुम्ही काढा. देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल तर तिथे हे चांदीचं नाणं एका प्लेटमध्ये ठेवा. यावरती थोडं पाणी घाला, थोडं दूध घाला, नाणं स्वच्छ धुवून घ्या. धुतलेलं जे नाणं आहे हे माता लक्ष्मीच्या समोर एका लाल रंगाच्या फडक्यात किंवा लाल रंगाच्या कापडावरती ठेवून द्या. आता या चांदीच्या नाण्यावरती आपल्याला कुंकवाचं अर्चन करायचंय. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकू अर्चन करतो, सेम त्याच पद्धतीने या चांदीच्या नाण्यावरती आपल्याला कुंकवाचं अर्चन करायचं आहे. तुम्ही तीन वेळा पण करू शकता, तुम्ही पाच वेळा करू शकतात, सात वेळा करू शकतात, अकरा वेळा करू शकतात, सोळा वेळा करू शकतात किंवा एकवीस वेळा, ते तुमच्यावरती आहे. जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्हाला त्या <clears throat> चांदीच्या कॉईनवरती कुंकवाचं अर्चन करायचं आहे. त्यानंतर हे जे नाणं आहे हे तुम्हाला आज रात्रभर आपल्या देवघरात असंच कुंकवामध्येच बुडवून ठेवून द्यायचं आहे. संपूर्ण आजची रात्र निघून गेली की उद्या शुक्रवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शुक्रवार आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान अंघोळ सगळं झालं की त्यानंतर हे कापड, त्यामध्ये घातलेलं कुंकू, नाणं हे सगळं त्या कापडासकट उचलून घ्यायचं. छान त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि या मार्गशीर्ष महिन्यातील उद्याच्या शुक्रवारपासनं अखंड स्वरूपाने हे चांदीचं नाणं आपल्या पर्समध्ये, तिजोरीत, कपाट किंवा आपल्या जवळ ठेवून द्यायचं. याने नेहमी तुमच्याकडे पैसा खेचला जाईल, याने नेहमी तुमच्या घरात धनाची आवक वाढती राहील, घरामध्ये कधीही दारिद्र्य येणार नाही किंवा कधीही तुमच्या घरामध्ये अवलक्ष्मी वास करणार नाही. जोपर्यंत हे चांदीचं नाणं कुंकवात बुडवून तुम्ही तुमच्या सोबत ठेवाल तोपर्यंत लक्ष्मी नेहमी तुम्हाला साथ देईल. हा पहिला उपाय. यानंतरचा दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे चिंचोका. बघा, काळ्या रंगाची जी चिंच असते किंवा कुठलीही चिंच घ्या, त्या चिंचेत चिंचोका हा आवर्जून असतो. तर तुम्हाला एक असं छान चिंचोका घ्यायचा आहे. हा चिंचोका घेऊन तुम्हाला देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये तो ठेवायचा आहे. बघा, चिंच जिला देखील माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल आजीकडून पणजीकडून, रात्रीच्या टायमाला चिंच खाऊ नको, रात्रीच्या टायमाला चिंच कोणाला देऊ नको, रात्रीच्या टायमाला कधीही चिंच घराच्या बाहेर काढू नको, कारण आपण आपली लक्ष्मी दुसऱ्याला देतो किंवा लक्ष्मी नाराज होते, लक्ष्मी निघून जाते, असा त्यामागचा समज होता. पण बघा, वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रामध्ये ही चिंच लक्ष्मीला समर्पित असणारी आहे. चिंच चिंच असेल किंवा त्यामध्ये असणारा चिंचोका हा करणी बाधेला, नकारात्मक शक्तींना नष्ट करणार आहे. म्हणून आपल्याला आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी एक छान चिंचोका घ्यायचा आहे. हा चिंचोका आपल्याला एका कापडावरती देवघरात जिथे श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर ठेवायचा आहे. या चिंचोक्याच्या वरती आपल्याला एकवीस अख्खे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो, एकवीस अख्खे तांदूळ हळदीत बुडवायचे आहेत. बघा, एकवीस तांदूळ एका वाटीमध्ये घ्या, त्यामध्ये एक अर्धा चमचाभर हळद घाला. त्या तांदळांना ही हळद जी आहे ती पूर्ण व्यवस्थित चोळून घ्या. आता जे एकवीस दाणे आहेत त्यातील सगळ्यात पहिला दाणा उजव्या हातात घ्यायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. माता लक्ष्मीचं स्मरण करून तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता, बाधा, इडापिडा दूर करण्यासाठी तिला प्रार्थना करायची. त्यानंतर माता लक्ष्मीचा जो सिद्ध मंत्र आहे, ओम ह्रीम श्रीम ह्रीजी, ओम ह्रीम श्रीम ह्रीजी हा मंत्र म्हणायचा आणि ही अक्षदा त्या चिंचोक्यावर अर्पण करायची.
पुन्हा दुसरा अक्षराचा दाणा घ्यायचा, सेम याच पद्धतीने मंत्र म्हणून इच्छा व्यक्त करून जे नकोय ते माता लक्ष्मीला सांगून हा तांदळाचा दाणा पुन्हा त्या चिंचोक्याच्या वरती ठेवून द्यायचा. असे आपल्याला घेतलेले अकरा, एकवीस, एकावन्न तुम्ही कितीही घेऊ शकतात. अकरा कमीत कमी किंवा एकवीस घ्या, एकावन्न घ्या, एकशे आठ घ्या. जेवढे तांदळाचे दाणे हळदीत मिक्स करून घेतलेले आहेत ते सगळे अभिमंत्रित करून चिंचोक्याच्या समोर तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर हा चिंचोका आणि ते तांदळाचे दाणे त्या कापडामध्ये घट्ट बांधायचे आहेत. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तिला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. आजपासून मी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. आजपासून माझ्याकडे धन खेचलं जाणार आहे. आजपासून माझ्याकडे बक्कळ पैसा येणार आहे. आजपासून माझे दिवस पालटणार आहेत. आजपासून माझे दिवस बदलणार आहेत. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन झाल्या की त्याच्यानंतर ही चिंचोक्याची पोटली त्या क्षणापासून आपल्यासोबत ठेवायची. याने कधीही करणी बाधा लागणार नाही, नकारात्मक शक्ती त्रास देणार नाही, कधी वाईट शक्ती तुमच्या अवतीभोवती फिरणार नाही. नेहमी चांगलं, सकारात्मक आणि योग्य तेच तुमच्या आयुष्यामध्ये घडत राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.